कर्रम कुर्रुम कुर्रम कर्रम.
काय ग, काय करम कुरम?
आमचे पापड.
अरे वा, पापड तळलेत का? काय ग, हे पापड कुठून आणलेस?
आणलं नाही व धनी, म्या बनवलं.
अच्छा हो का? आणि मसाला कोणता वापरलास बरं?
अव मसाला बी घरचाच आहे.
अगं काय सांगतेस, कोणाला वाटणारच नाही हे घरचे पापड आहेत असं.
राम राम मंडळी, आमच्या लई भारी रेसिपीमध्ये तुमचं लई भारी स्वागत आहे. मंडळी, आपण का नाही आज घरचाच मसाला घालून एक किलोसाठीचे योग्य प्रमाण आणि मस्त फुलणारे तसेच अजिबात लालसर होणार नाहीत असे पांढरे शुभ्र उडदाच्या डाळीचे पापड कसे बनवायचे ते बघणार आहोत. आता हा पापड बघा कसा फुलला का नाही, मी आता तोडून दाखवते बघा, आहे की नाही लय भारी, जिभेवर ठेवताच विरघळेल असा कुरकुरीत पापड. मंडळी, मी इथं एक किलो उडदाची डाळ घेतली या आणि हिला आता पाकडून साफ करून घेते. आणि आता ही डाळ एका सुती कपड्यावर ओतून अगदी स्वच्छ अशी पुसून घ्यायची, कारण याला पावडर जंतुनाशकं लावलेली असतात ती, म्हणून ही डाळ का नाही अशी सुती कपड्याने पुसून घ्यायची. आणि आता हे पांढरे मिरी आहे ती, हे पंधरा ग्रॅम पांढरे मिरी ह्याच्यामध्ये घालून घ्यायची. हे पांढरे मिरी का नाही तुम्ही मोबाईलवरनं बी मागवू शकता. पांढरे मिरी का नाही जास्त तिखट असते ती, त्याच्याने पापड चवीला छान बनते ती. पण ही मिरी नाही मिळाली तर नाही घातली तरी बी चालतील. आता मी ही डाळ बारीक दळून आणली आणि हे पीठ बी चाळून घेतले. आता चला बघूया याच्यामध्ये काय काय घालायचं. तर हा आहे पापडखार. पापडखार का नाही एक किलोसाठी चाळीस ग्रॅम एवढा घ्यायचा. आणि हे आहे मीठ. मीठ का नाही पस्तीस ग्रॅम एवढं घ्यायचं. हा आहे ही पांढरा हिंग. हिंग पंधरा ग्रॅम एवढा घ्यायचा. आणि ही आहे काळी मिरी. काळी मिरी का नाही वीस ग्रॅम एवढी घ्यायची. एक किलोसाठी हे प्रमाण अगदी अचूक आहे. आता ही मिरी का नाही जराशी ठेचून घ्यायची, मग थोडीशी पाकडून घ्यायची, म्हणजे याचा काळापणा जो आहे ना तो निघून जातो. आणि ही सालपटं जी आहेत ती बाजूला ठेवायची, आपलं फळावर वगैरे टाकता येते ती, म्हणून ही बाजूला ठेवायची. आणि ही अशी मिऱ्याची भरड आहे का नाही मी अजून जराशी ठेचून घेणार आणि पाकडून घालणार. मग ही आता कसा याचा काळापणा निघून गेला बघा. हे आता मी बाजूला काढून ठेवते. आणि एका गॅसवर कढई ठेवली आणि कढईमध्ये तो पापडखार मी जरासा भाजून घालणार आहे. हा पापडखार भाजला का नाही की पापड असे लाल पडत नाहीत, म्हणून पापडखार जरासा भाजून घ्यायचा. जरा जसं जसं भाजत जाईल तसा हा पापडखार कसा फुलतो बघा. ह्याच्याने चांगले खुसखुशीत कुरकुरीत असे पापड बनतात ते. आणि आता त्याच कढईमध्ये मी हे मीठ बी जरासं भाजून घेणार आहे. मीठ जास्त वेळ भाजायचं नाही, आपल्या हाताला सहन होईल एवढंच भाजायचं, गरम लागेल एवढंच भाजायचं. आणि हे आता ह्या पिठामध्ये मिक्स करून घ्यायचं. आता हे बघा आपली भरड कशी बनली, अगदी ब्राऊन कलरची अशी बनली का नाही.
आता ही हिंग पण त्या पिठामध्ये मिक्स करते. आणि आता हा पापड गार गार झालाय तो पण ह्या पिठामध्ये घालून सगळं एकत्र करून घ्यायचं. आणि हा मंडळी, लाटण्यासाठी पीठ आधीच बाजूला काढून ठेवायचं. मी विसरले होते, आता माझ्या लक्षात आलं तेव्हा मी आता काढून ठेवते. आता पीठ कसं मळायचं बघू. परातीला पहिला तेल लावून घ्यायचं. हे पापडाचं पीठ का नाही उडदाचं चिकट असतं जास्त, त्यामुळे ते सगळं नीट मळता येत नाही, म्हणून परातीला आधी तेल लावून घ्यायचं, हाताला बी तेल लावून घ्यायचं. आणि मग आपल्याला जेवढे पापड करायचे का नाही तेवढं पीठ ह्याच्या परातीमध्ये घ्यायचं. एकाच दिवशी तुम्हाला सगळे करायचे असले तर सगळे मळा, नाही तर मग तुम्हाला जेवढे पापड करायचे तेवढंच पीठ मळा. तसं बी मळलेलं पीठ जरी ठेवलं तरी काही खराब होत नाही, पण मी जेवढं म करायचं आहे का नाही पापड तेवढंच पीठ मळून घेते. आता या पिठामध्ये का नाही थोडं थोडं पाणी घालून मळून घ्यायचं. आधी थोडंसं पाणी घालून हे पिठाची चव कशी आहे बघून घ्यायची. तुम्हाला मीठ कमी जास्त काय वाटत असेल, कमी वाटत असेल तर अजून घालू शकता, पण हे मी जे प्रमाण सांगितले का नाही ते एक किलोसाठी अगदी बरोबर आहे बघा. पण जर तुम्हाला खारट जास्त आवडत असेल तर मग तुम्ही मिठाचं प्रमाण तेवढं वाढवू शकता, बाकी काही वाढवायची गरज नाही. आता याच्यामध्ये थोडं थोडं पाणी घालून असं हे पीठ अगदी घट्टसर मळून ठेवायचं. थोडं थोडं पाणी घालून पीठ मळायचं. आणि पहिल्यांदाच जर तुम्ही पातळ मळला का नाही तर नंतर पापड व्यवस्थित करता येणार नाहीत. आता थोडंसं तेल लावून पीठ अजून छान मळून घ्यायचं आणि त्याला एकजीव करायचं. बघा, मी आधी परातीला तेल लावलं होतं त्याच्यामुळं जास्त चिकटलं नाही, माझ्या हाताला बी चिकटलं नाही आणि परातीला बी जास्त चिकटलं नाही. नाहीतर का नाही हे उडदाचं पीठ नीट मळताच येत नाही. आता हे एका प्लास्टिकच्या पिशवीमध्ये घालून असं झाकून ठेवायचं. दोन तीन तासासाठी ठेवलं तरी चालेल. त्याच्यानंतर का नाही पाटा आणि वरवंटा घेऊन त्याला तेल लावून घ्यायचं पाटा वरवंट्याला, आणि हे पीठ कुटून घ्यायचं. जेवढं चांगलं कुटेल का नाही तेवढं आपले पापड चांगले बनतात ती आणि चांगले फुलतात ती. आता हे पीठ का नाही असं तेल लावून कुटून कुटून चांगलं मऊ करून घ्यायचं. जेवढं चांगलं कुटेल का नाही तेवढं ते मऊ बनतं आणि मग चिकटत नाहीत पापड. पण मंडळी, सगळ्यांच्याच घरी पाटा वरवंटा नसतो, मग काय करायचं तर ते बी मी सांगते त्याला. असा एक टावेल घ्यायचा जाड, घडी करून घ्यायचा, त्याच्यावर परात ठेवायची. परातीला आधी तेल लावून घ्यायचं आणि मग आपलं आपलं मळून ठेवलेलं पीठ घ्यायचं. मी या परातीला तेल लावायला विसरली, तेव्हा मी परत आता ह्या परातीला तेल लावून घेते आधी. असं समधीकडं तेल लावून घ्यायचं.
आणि आपला जो खलबत्त्याचा बत्ता असतो का नाही, त्या बत्त्याला सुद्धा तेल लावून घ्यायचं आणि ह्या बत्त्याने हे पीठ असं कुटून घ्यायचं. जरा टाईम लागतो पण हे बी छान बनतं ते पापड. आणि का नाही चांगलं कुटून घ्यायचं. मी अशी पायात परत पकडली आणि हे पीठ असं कुटून घेतलं, फिरवून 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 चांगलं कुटून घेतलं. आणि बघा हे आता किती मऊ छान बनलं आहे. आणि हे आता पोळीच्या कणकीसारखं असं आपटून आपटून जरी मळून घेतलं तरी बी चालतंय, तरी बी हे चांगलं मऊ होतंय. बघा आता हे कसं मऊ झालंय पीठ. आणि असं हे चांगलं मळून मळून घ्यायचं. जेवढं चांगलं मळल, जेवढं चांगलं जास्त कुटल का नाही तेवढे पापड चांगले बनतात ते. आता ह्या पिठाची अशी एक लोळी बनवायची आणि एक दोरा घ्यायचा. दोऱ्याचं एक टोक आपल्या तोंडात पकडायचं आणि दुसरं टोक आपल्या हातात पकडायचं आणि दोऱ्याच्या मदतीने अशा ह्या लाट्या कापून घ्यायच्या. बघा म्या दाखवल्या त्या अशा जर कापल्या का नाही तर अगदी गोळे एक समान होत्या ते आणि पापड बी एकसारखे बनते ते. मग आता ह्या लो लाट्यांना आहे का नाही असं तेल लावून घ्यायचं सगळीकडं, का तर त्या एकमेकाला चिकटतील म्हणून. आणि आता ह्या लाट्या एका डब्यामध्ये भरायच्या आणि झाकून ठेवायच्या. आपल्याला जशा जशा एक एक लागेल का नाही तसं तशा काढायच्या, म्हणजे त्या वाळत नाहीत. आता मी तुम्हाला एक पापड लाटून दाखवते. तर मंडळी ही ट्रिक आहे का नाही आमची मुंबईवाली पाहुणे आले ती तिने आणले बघा. एक प्लास्टिकचा पेपर घेतला, त्याच्यावर एक गोळा ठेवला आणि त्याच्यावरती तो पेपर पलटी करून घातला आणि त्याला खलबत्त्याच्या साहाय्याने असं गोल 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 करून दाबून पापड लाटला ह्यांनी. तुम्हाला जर ही ट्रिक आवडली तर तुम्ही ह्या पद्धतीनं करा, नाहीतर आपण नेहमी लाटून करतो का नाही तसं बी करू शकता. आता मी तुम्हाला नेहमीप्रमाणे एक पापड लाटून दाखवते. तर अगदी पटापट हे पापड बनतात ते, जरासुद्धा पळपटाला चिकटत नाहीत का लाटण्याला चिकटत नाहीत. आणि ह्याला जे पीठ लावायचं आहे का नाही हे पापड लहान असतानाच काय ते लावायचं. पापड जसा जसा मोठा हो बनवल ना तसं पीठ लावायचं नाही, नाहीतर मग काय होतं ते पापड पांढरे पांढरे दिसतात. तर आता हा पापड लाटून तयार झाला आहे बघा, ह्याच्यातून माझा हात बी दिसतो. आता हे पापड घरातच सुकवायचे, दहा पंधरा मिनिटासाठी असे टाकायचे आणि नंतर लगेच पलटी करायचे, म्हणजे हे वाकडे होत नाहीत. आलटून पलटून थोडा वेळ ठेवलं का नाही एकमेकावर घालून ठेवून द्यायचे. आणि असे सगळे पापड बनवून झाल्यावर उन्हामध्ये थोडा वेळ त्याला वाळवून घ्यायचं.
अगदी एक तासभर वाळवलं तरी चालतं, जास्त वाळवायचे नाहीत. तर मी हे असे सगळे पापड उन्हामध्ये एक तासासाठी वाळवून घेतले आणि मग बघा आता हे जरासुद्धा वाकले नाहीत. अगदी रेडीमेड तयार पापड असतात तसे बनल्यात का नाही. पिठाचा मऊपणा जाईपर्यंत त्याला एक उलतापालती करून सुकवलं आणि मग नंतर किती बी उन्हात वाळवलं तरी हे पापड अजिबात वाकत नाहीत. आता हे ठेवायला बी सोपं झालं. आता मी तुम्हाला तळून दाखवते. बघा कसे बनले ते, लय भारी बनले ते का नाही, आणि दिसायला बी कसे पांढरे शुभ्र दिसतात ते का नाही. मंडळी, म्या सांगितलेलं प्रमाण बरोबर वापरून जर पापड बनवला असा का नाही तर कोणी तुम्हाला म्हणणारच नाही की हे तुम्ही घरी बनवल्या ती म्हणून. आणि तुम्हाला नक्की आवडतील. तुम्ही एकदा नक्की ट्राय करून बघा आणि कसे झाले ती मला कमेंटमध्ये नक्की सांगा. बघा आता हा पापड आपला किती फुलला आहे ते कळतं आणि किती खुसखुशीत जिभेवर ठेवताच विरघळेल असा कुरकुरीत पापड बनलाय आणि जरासुद्धा लाल झालेला नाही. पापड लाल कशाने होतं ते माहिती आहे का? तर त्याच्यामध्ये पापड खार जास्त वापरला की पापड लाल पडतात ती, म्हणून हे पापड खार का नाही चाळीस ग्रॅम प्रमाण बरोबर आहे, त्याच्यापेक्षा जास्त वापरला तर पापड लाल पडते. हां मंडळी, तुमचे पापड कसे बनतात ते नक्की सांगा बरं का. आणि आमच्या लई भारी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, बाजूची घंटी बी वाजवा. धन्यवाद.